आज आपण मस्तपैकी अशी मटारची kachori बनवणार आहोत. एवढी सोप्या पद्धतीने आहे आणि एवढी झटपट होते ना, कोणी येत असेल तर नाश्त्याला अगदी पटापट हे बनवू शकता, पटकन होते. आणि नसेलही तरी असे करून ठेवले ना तरी मस्त असे संध्याकाळच्या स्नॅक्ससाठी तुम्ही हे खाऊ शकता. तर मटारची kachori, त्यासोबत चिंचगुळाची चटणी किंवा हिरवी चटणी घ्या किंवा सॉस घ्या, खूप छान लागते. एक तोडूनसुद्धा दाखवते. मस्तपैकी अशी स्टफिंग पसरलेली आहे. चला मग पटकन रेसिपी बघू. तर इथे मी 2 कप मैदा घेतला kachori बनवण्यासाठी आणि तो आधी चाळून घ्यायचा. तुम्ही इथे 1 वाटी मैदा 1 वाटी कणिक असं घेऊ शकता, म्हणजे अर्ध अर्ध तुम्हाला जेवढं प्रमाण घ्यायचं आहे तेवढं अर्ध अर्ध असं घेऊ शकता किंवा मैदाही घेऊ शकता. तर मी इथे मैदा घेतलेला आहे 2 कप. एवढ्या याच्यामध्ये 10 ते 12 कचोऱ्या तयार होतात. तर इथे चाळून घ्यायचं. आता चाळून झालेलं आहे. यामध्ये टाकायचं थोडंसं मीठ, चांगलं मिक्स करायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून चांगला असा उंडा मळून घ्यायचा. एकदम घट्ट नाही आणि एकदम सैल पण नाही. त्याआधी यामध्ये टाकायचं आहे मोहन. तर इथे मी तेलाचं मोहन घेतलं आणि 2 कप मैदा आहे म्हणून 2 ते 3 चमचे जवळपास तेलाचं मोहन घेतलं. पहिल्यांदा चांगलं मिक्स करायचं कारण की गरम असल्यामुळं चमच्याने मिक्स करायचं. नंतर मग यामध्ये याला जे आहे थोडंसं थंड झालं ना की हाताने चांगलं मिक्स करायचं आणि चांगलं याचं 2 मिनटं तरी याला चांगलं मिक्स करत राहायचं आणि हाताने असं रब केल्यासारखं. आणि बघू शकता जर असा लाडू जमला म्हणजेच की आपलं जे मिश्रण आहे बरोबर तयार आहे. आणि जेव्हा आपण तोडू ना तेव्हा तो तुटला म्हणजेच एकदम परफेक्ट आहे. ठीक आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून चांगलं असा उंडा तयार मळून घ्यायचा. घट्टसर नाही, एकदम सैल पण नाही, मीडियममध्ये. तर तुम्ही चांगल्या प्रकारे हा उंडा मळून घेऊ शकता. चांगला असा उंडा मळून झालेला आहे. नंतर त्याला थोडंसं आहे ना तेल लावायचं आणि पुन्हा एकदा आहे ना चांगली मॉलिश करायची. एकदम घट्ट नाही, एकदम सैल पण असा उंडा नाही मळायचा, मीडियममध्ये उंडा मळून घ्यायचा आहे. नंतर मग याला चांगली मॉलिश केल्यानंतर पुन्हा याला 15 ते 20 मिनटं याला झाकून ठेवू, मुरायला ठेवू. तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊया. तर इथे एक पॅन घेतला मी, त्यामध्ये 1 चमचा तेल गरम करायला ठेवलं. तेल हलकंसं गरम झालं की त्यामध्ये टाकायचे वाटाणे आणि त्यामध्ये टाकून घ्यायचे आहे हिरव्या मिरच्या. तर तुम्ही आपल्या आवडीनुसार इथे कमी जास्त करू शकता, तिखट कसं पाहिजे. थोडंसं अद्रक घेतलेलं आहे आणि ते टाकायचं आणि चांगलं असं भाजून घ्यायचं आहे.
तर हे भाजत असताना यामध्ये टाकायचं आहे मीठ, थोडंसंच टाकायचं, एकदम खूप नाही, त्याला लागेल तेवढं हलकंसं, म्हणजे एकदम फिक्के लागणार नाही आणि भाजल्यासुद्धा जातील लवकर. तर इथे चांगला पुन्हा मिक्स करून घेतलं आणि आता याला 1 ते 2 मिनटाची चांगली वाफ द्यायची, म्हणजे पटकन शिजतील आणि छान असे नरम होतील. बघू शकता 1 ते 2 मिनटं वाफ दिल्यानंतर दिसत असेल तुम्हाला मस्त असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि बघू शकता छान असे डाग पडलेले आहे आणि मस्त असे शिजलेले आहे. तर याला थंड होऊ देऊ, तोपर्यंत एक मसाला भाजून घेऊया. तर एक छोटीशी कढई घेतली, त्यामध्ये मी 1 टेबलस्पून धने घेतले, नंतर 8 ते 10 मिरे घेतले, 1 टीस्पून सोप घेतली, नंतर पुन्हा 1 टीस्पून घेतली, म्हणजे 2 टीस्पून सोप घेतलेली आहे, 1 टीस्पून जिरं. याला भाजून घ्यायचं. हे ड्राय असल्यामुळे लवकर भाजल्या जातात, खूप जास्त हाय फ्लेमवर नाही, लो फ्लेमवरच हे भाजून घ्यायचे. आता याला हलकासा सुगंध यायला लागला ना की गॅस बंद करायची आणि थोडंसं बिलकुल थंड झालं की याला मिक्सरला फिरवून घ्यायचं. आता सुगंध यायला लागलेला आहे, छान असं भाजून झाले आणि ड्राय असल्यामुळे पटकन भाजल्या जातात. तर हे आता मिक्सरच्या पॉटमध्ये हलकेसे थंड झाले की मिक्सरला टाकून घेते. नंतर टाकून झाल्यानंतर याला जाडसरच याला ग्राइंड करायचं, 1 ते 2 वेळा पल्स मोडवर फिरवायचं. आता हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता याच मिक्सरच्या पॉटमध्ये जे पण आपण काढलेला आहे ते झाकणाला वगैरे लागलेला मसाला आहे तो काढून घ्यायचा आणि त्याच मिक्सरच्या पॉटमध्ये जे वाटाणे आपण भाजून घेतलेले होते तर ते थोडे थोडे करून मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचे. तर यामध्ये थोडंसं जे आहे सांबार इथे टाकू शकता आणि पाणी न टाकता याचं चांगलं असं जाडसरच याला वाटून घ्यायचं. जाडसर म्हणजे एकदम पण नाही आणि एकदम बारीक असं पीठ केल्यासारखं पण नाही, थोडंसं जाडसर आणि थोडं बारीक असं झालं पाहिजे दिसत असल्याप्रमाणे. आता यामध्ये टाकून घ्यायचं आहे आपल्याला हा 1/4 टीस्पून हिंग टाकायचा, म्हणजे हाफ टीस्पून चाट मसाला टाकायचा किंवा तुम्ही इथे आमचूर पावडरसुद्धा यूज करू शकता, पण त्या चाट मसाल्यापेक्षा थोडंसं कमी टाकावं लागेल. नंतर चवीनुसार मीठ टाकायचं. आपण वाटाणे भाजताना थोडंसं मीठ टाकलं होतं हे लक्षात ठेवायचं मीठ टाकताना, नाहीतर खारट होईल. आणि आता सर्व जे छान आहे ना मिक्स करत राहायचं, म्हणजे मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये जो आपण खमंग भाजलेला कोरडा भाजलेला मसाला आहे ना तो टाकून घ्यायचा आणि पुन्हा सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करायचा.
इकडे सर्व मसाला बघू शकता तयार झालेला आहे. आता हे सर्व मसाला भाजेपर्यंत आहे ना आपला मैद्याची कणिक जी आहे ना मस्त मुरलेली आहे. तर इकडे कणिकसुद्धा बघून घेऊ. तर पुन्हा 1 मिनिट याची मॉलिश करायची आता. आणि मॉलिश करून घेतली ना की याचे छोटे छोटे उंडे करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला आपण जे आहे ना फटाफट याचे कचोऱ्या करू शकू. तर एक उंडा घेतला छोटंसा आणि तुम्हाला ज्या साईजच्या कचोऱ्या पाहिजे ना त्या साईजचे तुम्ही उंडे घ्या, छोट्या मोठ्या, आणि अशी वाटी तयार करून घ्यायची त्याची. आणि थोडासा यामध्ये मसाला टाकायचा, किती मोठी kachori आहे छोटी आहे त्यानुसार. आणि पुरणपोळी भरतो ना त्यानुसार यामध्ये असं स्टफिंग भरून घ्यायचं, किंवा पुरणपोळी किंवा आलूचा पराठा तर तुम्ही करतच असाल त्यानुसार. एका हाताने याला असं दाबायचं आणि एका हाताने बॅटर दाबायचं आणि अशा प्रकारे जे आहे ना त्याची तोंड जे आहे ना असं बंद करायचं. मोदक भरताना तशा प्रकारे सुद्धा म्हणू शकता. आणि थोडंसं हलकंसं गोल करून याला आहे ना असं हातावर दोन्ही हाताच्या गाद्याने असं थापून आहे ना चांगलं याची kachori तयार करायची. लाटायची गरज नाही, जर लाटावं वाटलं तर तुम्ही इथे लाटूसुद्धा शकता. आणि बघू शकता हातानेच छान अशी kachori तयार होते. तर बघू शकता अशा प्रकारे सर्व कचोऱ्या मी तयार करून घेते. तर kachori तयार झाली की एका प्लेटमध्ये टाकायची आणि त्यावर कॉटनचा कपडा झाकून ठेवायचा. जर हे ड्राय झाले ना तर तळण्यामध्ये बिलकुल मजा येणार नाही, फाटल्या जातील. आता दुसरीसुद्धा एक करून दाखवते. एक छोटंसं जे आहे ना मैद्याचा उंडा घेतला, त्याची वाटी बनवली आणि त्यामध्ये थोडंसं जे आहे ना बॅटर टाकलं. तुम्हाला खूप जास्त स्टफिंग पाहिजे असेल तर जास्त भरा, कमी पाहिजे असेल तर कमी भरा, पण एकदम जास्तही भरलेली चांगलं वाटत नाही, मीडियममध्ये भरू शकता. आणि मोदक जसे भरतो त्याप्रमाणे तुम्ही इथे असं करून घ्या, त्याची तोंड बंद. आणि नंतर मग हातावर गोल फिरवून दोन्ही हाताच्या ज्या गाद्या असतात ना त्यामध्ये छान असं आपली kachori तयार करून घ्यायची दिसत असल्याप्रमाणे, किंवा नसेल जमत तर तुम्ही इथे लाटूनसुद्धा इथे घेऊ शकता. तर दुसरीसुद्धा kachori रेडी झाली आणि अशा प्रकारे मी सर्व कचोऱ्या तयार करून घेतल्या आणि झाकून ठेवलेल्या आहे. तोपर्यंत इकडे तेल गरम करायला ठेवलं. बघू शकता कचोऱ्या रेडी आहे. 10 ते 12 अंदाजी इथे कचोऱ्या तयार झालेल्या आहे, छोट्या मोठ्या. तर आणि आपला मसालासुद्धा पूर्ण इथे संपलेला आहे. तर तेल गरम केलं, एकदम खूप जास्त पण नाही आणि एकदम थंड पण नाही ठेवलेलं. एकदम जास्त कडकडीत गरम केलं तर बाहेरून लाल होतील पण आतमधून शिजणार नाही या कचोऱ्या.
आणि तेल हलकंसं गरम झालं की कचोऱ्या टाकल्या आणि अलगद त्या वरती येतात, म्हणजे आपल्या कचोऱ्या एकदम मस्त अशा शिजल्या जातात. त्यामुळे आणि गॅसची फ्लेम इथे लो टू मिडियम ठेवायची आणि हलकंसं त्याला असं फिरवत राहायचं. 3 ते 4 मिनटं इथे लागू शकतात कचोऱ्या तळण्यासाठी. कधी पण तळताना असं खोल बुडाचीच म्हणजे खोलगट अशी कढई घ्यायची, म्हणजे कमी तेलामध्ये आपलं छान असं तळलं जातं, कारण की ते खोल याच्यामध्ये पसरट याच्यात घेतलं ना तेल खूप लागते आणि तेलामध्ये त्या डुबतसुद्धा नाही, खूप जास्त तेल घ्यावं लागते. त्यामुळे असे खोल बुडाचीच किंवा खोल याचीच कढई घ्या तळत असताना. आता एक साईड तळली ना तर ती पलटून घ्यायची आणि अशा प्रकारे आलटून पालटून चांगल्या असं 3 ते 4 मिनटं लागतात जवळपास, कमी जास्त लागू शकतात. तर कचोऱ्या अशा प्रकारे तळून घ्यायच्या आणि मस्त अशा फुगतात, खूप जास्तही फुगत नाही, हलक्याशा फुगतात या कचोऱ्या. आणि कलर तुम्हाला अजून थोडा डार्क पाहिजे असेल तर तुम्ही येथे डार्क तळू शकता. आणि अशा प्रकारे त्यावर तेल टाकत जायचं आणि कचोऱ्या तळून घ्यायच्या, बघू शकता. तर इथे कचोऱ्या तळून होत आहे तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ आवडला असेल थोडाफार तरी तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करू शकता, त्याच्या बाजूलाच असते, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. आणि जर तुम्हाला आवडला रेसिपी शेअर करावं वाटली तर शेअरसुद्धा इथे तुम्ही करू शकता. आता कचोऱ्या तळून झाल्या तर टिश्यू पेपर मी इथे काढून घ्यायच्या आणि म्हणजे एक्सेस जे तेल आहे ते सगळं टिश्यू पेपर पिऊन घेतो. तर दुसरासुद्धा बॅच मी इथे टाकून घेतलेली आहे कचोरीची आणि बघू शकता टाकल्यानंतर बुडाला बसतात आणि अलगद हळूवार त्या वरती येतात, तरंगायला लागतात. एकदम परफेक्ट जे आहे आपल्या कचोऱ्या तयार होऊन राहिलेल्या आहे. अशा प्रकारे मी सर्व कचोऱ्या तळून घेते आधी दाखवल्याप्रमाणे. पण तुम्ही आहे ना चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर इकडे सगळ्या कचोऱ्या तळून झाल्या आणि मस्त अशा सर्व करायच्या. तर सर्व करायच्या आधीच आमच्याकडे संपून जात होत्या, म्हणजे मुलं खाऊन घेत होते, एवढ्या छान झालेल्या होत्या, त्यामुळे ह्या अशा राहिलेल्या मग मी तिथे सर्व केल्या. आणि कारण की त्याचा सुवास, ते मसाल्यांचा सुवास एवढा छान येत होता की कचोऱ्या असा तळल्यानंतरच पटापट पटापट संपत होत्या, त्यामुळे ज्या राहिलेल्या त्याचं शूट घेतलं मग. आणि खूप टेस्टी झाल्या होत्या, यम्मी झाल्या होत्या, तर नक्की करून बघा. अशा प्रकारे एक फोडूनसुद्धा दाखवते, बघू शकता मी छोटे छोटे केलेले आहे, तुम्ही याचा साईज थोडा मोठा ठेवू शकता कचोऱ्यांचा. त्यावर टाकायची मस्त अशी चिंचगुळाची चटणी किंवा हिरवी चटणी किंवा सॉससुद्धा, पण चिंचगुळाची चटणीने अजून छान अशी टेस्ट येते आणि हिरव्या चटणीने सुद्धा.
तर नक्की करून बघा आणि एक फोडूनसुद्धा दाखवते. सगळीकडे छान असं स्टफिंग पसरलेलं आहे. तर मस्त खा, स्वस्त राहा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.